मिळालेली आहे जम्बो टायगर. खतरनाक खतरनाक मस्त.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे खाजनामध्ये, म्हणजे जो समुद्राच्या साईडला जो आपण खेकडे वगैरे काढतो तिकडे चाललो आहे. तर त्या साईडला आपल्याला आज कालवं किंवा कोळंबी काढायची आहे. तर बघूया आज मिळतं काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर आत्ता आपण चाललेलो आहोत खाजनामध्ये, झेला आणि थोडीशी कालवं भेटतात काय बघायला, नाहीतर कोळंबी काढायची आहे. तर बघूया, आजचं प्लॅनिंग जरा वेगळाच आहे. तर ही अशी गावची शेती वगैरे आहे आणि गाव तुम्हाला दाखवतो. हा बघा, गाव असं आहे, डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव आहे. आणि आता आपण चाललोय खाजनामध्ये. तर बघूया आज काय लागतं आपल्याला.
कशी चवळी आली शेतात, चवळी लागलेली, चवळीच्या शेंगा.
पावटा काही शेंगा आहेत तिथं दाखव.
हे बघा शेंगा बघा किती लागलेत, पावट्याच्या शेंगा जे आपण पोपटी करायला वापरतो.
तर ही करवंदाची जाळी आहे, हे बघा,
हे इकडे बघ.
जबरदस्त झालेली आहे इथे करवंद. हे बघा, अजून पिकायची बाकी आहेत. हे बघा, पिकल्याच्या नंतर ती जी काळी मैना म्हणतात, खूप छान लागतं. हा बघा, हा इथे आपला कांदा भेटलाय. इथे बघा 2-3 अजून कांदे भेटलेले आहेत. हे तर हे कांदे आहेत ना, जे जास्त रानडुक्कर खातात आणि फोडशीची भाजी म्हणतात ना, पावसाळ्यात जी येते ती याच्यावरती असते. पुढे बंधाऱ्याचं काम चालू आहे आपल्या, तर त्या कामासाठी हा सगळा खोदलेला आहे डोंगर. म्हणजे जे भरतीचं पाणी आतमध्ये यायचं ते बंद करण्यासाठी हा सगळा डोंगर खोदलेला आहे. तर हा असा बंधारा आहे, बंधारा बांधलेला, आता नवीन कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. तर या साईडला हा जो बाणकोटची खाडी म्हणून लागते ती आहे, आणि हा इकडे आपल्या खाजण म्हणून म्हणतात तो आहे. तर आता आपण आलोय बंधाऱ्यावरती. बंधाऱ्याचं हे नवीन काम केलेलं आहे आत्ताच, जस्ट एक 15-20 दिवस झाले असतील. या साईडला हा असा जो नदीचा पात्र आहे आपल्या, तर त्या पात्राचं जो पाणी आहे, हा बघा, हा नवीन बंधारा एक उत्कृष्ट पद्धतीचं काम केलेलं दिसतंय, जास्तीत जास्त टिकावं. आणि खालच्या साईडनी फालके लावलेले असतील. हा इकडून जी आपली गावची नदी आहे त्या गावच्या नदीचं पाणी येतं आणि या साईडला आतल्या साईडनी म्हणजे ते बंद केलेले आहेत फालके आणि तिकडून पाणी येतं. आता आपल्याला जायचं आहे त्या साईडला, खालच्या साईडला. तिकडे बघूया आता कालवं आणि कोळंबी मिळते काय काकांसोबत. मला काय जास्त काढता येत नाही, तर काकासोबत आहेत, तर बघूया. चिखलातून आता आपण वाट काढत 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 जी बाणकोटची खडी आहे, तिचं जो पात्र आहे त्या पात्राच्या बरोबर जवळ जाणार आहोत. आणि या साईडला तो आपला बंधारा असणार आहे. थोडंसं वाकून वगैरे जावं लागतंय. हा इथे समोर पात्र आहे. मॅन वर्सेस वाईल्ड सारखं आता आपण वाट काढत काढत चाललोय, तर बघूया.
एवढा चिखल आहे इथे.
हा जास्त, खूप जास्त पाय जात आहेत आतमध्ये. जबरदस्त असा चिखलामध्ये पाय चाललेत हे बघा. आणि हाऊस काय मिटत नाही व्हिडिओ करण्याची, हाऊस काय मिटत नाही. पात्राच्या जवळ आलोय आपण आता. पाणी आता भरायची सुरुवात झालेली आहे. हे बघा, कदाचित कालवं थोडी कमी मिळतील आपल्याला, तरीसुद्धा बघूया. काकांना एक्सपिरियन्स आहेच. चिखल बघा किती आहे, नुसते अख्खे पाय जातात. हा या साईडला हा जो पात्र आहे, तर ह्या पात्रांवरती जास्त प्रमाणात कालवं मिळू शकतात. हा इथे एक मध्ये पात्र होता छोटासा, पण तो आता पाण्याने भरलेला आहे. चिखल बघा किती आहे चिखल. ह्या चिखलातून पण वाट काढतोय. आलोय कुठून बघा. आता आपण पूर्ण पोचलोय जिथं कालवं काढतात तिथे. तर मस्तपैकी व्ह्यू आहे. हा बघा, हा जो मागच्या साईडला जो आहे हा कांदळवन आहे, त्याच्यामध्ये समुद्रातील वेगवेगळ्या प्रजाती असतात. तर आता बघूया कालवं कशी असतात. काही जणांना कालवंसुद्धा माहिती नसतात किंवा कमी खायला मिळतात. तर ही मजा फक्त कोकणातच मिळते. तर चला, आज माझ्यासोबत काकासुद्धा आहेत. मला काय काढता येत नाही, पण आपण ट्राय करूया आज. हे कालवांचे दगड असतात, याच्यामध्ये त्याचे गीर असतात, कालवांचं गीर म्हणतात त्याला. तर ते एकदा बघूया. हे बघा, इथे सुद्धा दगड आहे तसाच कालवांचा. तर ज्याच्यात जिवंत कालवं असतील ते आपल्याला जवळजवळ पुढे काढायला मिळतील.
कदाचित हे बघा इथं असू शकतो याच्यात. तर फोडा असं फोडून.
फोडू ना,
हा बघा, हा सातमध्ये कालवाचा गीर असतो. असा गीर, हे अशी गीर खूप जबरदस्त टेस्टी लागतात. आणि आता अशी आपण जमवणार आहोत. तर एक छोटीशी हे आणलेली बॉटल, कारण सगळेच फोडता येणार नाही आपल्याला, आपण काही घेऊन जाणार आहोत अख्खेच्या अख्खे. तर तो जो आता हा वेस्ट पार्ट आहे, याच्यामध्ये वेस्ट पार्ट आहे, याच्यामध्ये सुद्धा आता आहे काय चेक करतायत. हा वेस्ट पार्ट आहे. आता हा नवीन याच्यामध्ये आहे काय चेक करतायत काका, कदाचित आहे वाटते, आहे आहे. हा बघा कालवांचा गीर बघा कसं आहे. हा बघा, हा असा गीर खूप जबरदस्त मोठा आहे. याचा कालवांचा एक मसाला ग्रेव्ही जबरदस्त तयार होते. हे बघा खतरनाक आहे. एक आपण सुद्धा ट्राय करूया, मिळतोय काय. एक असा दगड मिळालेला आहे, तर कदाचित असू शकतो. पहिल्यांदाच फोडतोय कालवा, वाटत नाही. हा बघा, हा याच्यामध्ये पहिल्यांदाच मिळालेला आहे आपल्याला, परंतु मी चुकीच्या ह्याच्याने फोडला आहे, त्याच्यामुळे आपण घेऊ शकत नाही. चला, ते आपल्याला काही शंख मिळालेला आहे. हा बघा किती जबरदस्त शंख मिळालेला आहे. हे असे कालवांचे हे असतात, हे पायाने पायसुद्धा कापू शकतात त्याच्याने. तर हे बघा काहींच्या ह्याच्यामध्ये हे असे ओपन जे झालेले त्याच्यामध्ये कालवं असतात. हा बघा इथे सुद्धा अजून शंख टाईपमध्ये एक
नवीन प्रजाती मिळालेली आपल्याला. आता आपण जवळजवळ समुद्रकिनाऱ्याच्या जवळ आलो आहे. हे बघा, हे अरबी समुद्राचा जो पाणी आहे तर तो पाणी इकडे आतमध्ये आता भरती लागलेली आहे, म्हणजे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे येतोय. हे बघा किती जबरदस्त वाटतंय आतमध्ये.
इथे सुद्धा आतमध्ये कालवं आहेत, हे आता आपल्याला बघायला मिळते.
हा पूर्ण नजारा बघा. काही लोक तिकडे सुद्धा मच्छी पकडायला आलेले आहेत. ते बघा तिकडे वाळू उत्खनन चालू आहे. त्या साईडला जो समोर डोंगर दिसतोय तो रायगड जिल्हा आहे आणि फक्त ही खाडीमध्ये आहे. आणि हा इथून जो दिसतोय हा पूर्ण आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहोत.
हे असे सुद्धा शिंपले वगैरे असे नवीन नवीन आपल्याला मिळू शकतात. याच्यामध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वी कालवा असू शकतो. आता नाही
बघूया, इथे भेटलेला एक दिसतोय,
त्याच्यात आहे काय, आता आपण ट्राय करूया. किती कडक त्याचं आवरण असतं आणि आतमध्ये जीव असतो त्याचा. हा बघा जबरदस्त आहे याच्यामध्ये मिळालेला आहे, मोठा आहे. हे असे कालवं असतात आणि हे आपण जमवून
बॉटलमध्ये घेऊन जातो आणि त्यांची भाजी करतो. आपल्या ही छोटीशी बॉटल आहे
त्याच्यामध्ये जमा केलेली आहेत सगळे.
आणि बघा इथे मच्छी उड्या मारते, दिसेल तुम्हाला. हे बघा मच्छी भरतीला तर चढते. हे बघा, हे बघा, हे बघा भरतीला चढते मच्छी. ही बघा, ही बघा जबरदस्त आहे. आणि आपण खूपच जवळ आहोत, इथपर्यंत पाणी लागलं आहे भरतीचं. हे बघा कशी उड्या मारते, नजारा बघून घ्या.
हा बघा, हा एक आपल्याला मिळालेला आहे. तर तो आता देऊन बघूया आहे का त्याच्यामध्ये. ह्याच्यात दिसतोय काय बघा,
याच्यात मिळाला आहे.
काढूच का?
काढा बघा असेल तर. आहे, जबरदस्त मोठा आहे बघा. अशी कालवं असतात. तर खूप मोठा असा त्याचं गीर निघालेलं आहे. हा बघा इथे मस्त. आता आपण असा त्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. हे बघा, काहींमध्ये ना ही एवढी मोठी मोठी सुद्धा कालवं असतात. किती मोठा आहे बघा. हे बघा इथे पण किती मोठं आहे. कदाचित हे ह्याचंच असं आवरण असू शकते कदाचित. हे बघा, हे सुद्धा किती मोठं आहे बघा.
हा आता छोटासा पात्र आहे, ह्याच्यात किती कालवं आहेत बघा. बिना चपलीचं चालू शकत नाही आपण ह्याच्यामध्ये. ते कदाचित मिळालं वाटतंय. या दोनमध्ये आहेत काय बघा. आता काय घेतली तरी चालेल.
चला.
आता डायरेक्ट घरी फोडायला घेतोय आपण. हे आता जास्त पाणी भरण्याची शक्यता आहे, भरतीचं पाणी, त्याच्यामुळे लवकर घेऊन आपण वरती जाणार आहोत. शोधून काढलेलं आहे, याच्यात असू शकतो, मोठा दिसतोय
हाय.
आहे याच्यामध्ये. तो आता आपण डायरेक्टली घरी फोडायला घेतोय. समोर आता पाण्यामध्ये आहेत का बघतायत, चेक करतायत. मिळाला तर तो उचलायचा आणि घरी घ्यायचा, घरी घेऊन फोडायचा. हे असे ज्यांच्यामध्ये आहेत फक्त तेच घ्यायचे आणि जे वेस्ट पार्ट आहे तो काढून टाकायचा आहे आपल्याला. ते समोरच्या त्या जागेवर जातोय सुकाडीवरती. तर बघूया आपण, पाणी भरतोय आता. सावकाश सावकाश पाय टाका लागणार आहे. आतमध्ये कालवं सुद्धा असण्याची शक्यता आहे.
हा नवीन जागेवरती पोचलो आपण, तर बघूया आता इथे किती मिळत आहेत आपल्याला कालवं. हे बघ, खूप जास्त त्यांचे हे दिसतात.
हे बघा, काही असे सुद्धा असतात खूप मोठे. आपल्याला एक दिसतोय, तर आहे का आपण बघूया. पहिल्यांदाच ट्राय मारतोय. आहे आहे, मिळालेला आहे आपल्याला. खतरनाक खतरनाक. पहिल्यांदा असं मी बघतोय जे माझ्या हातून काहीतरी काम झालेलं आहे. आपण जे आणलेली कोयती आहे ती फक्त चांगली नाही आहे, त्याच्यामुळे आपण तो फोडण्यासाठी हे बघा याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की आहे घर म्हणून. तर तो आता काकांजवळ नेऊया फोडायला.
काका हा बघा, त्याच्यामध्ये मला वाटतं आहे, जरा उपका तो.
हम्म, हम्म.
आहे मस्त भेटलेलं आहे आपल्याला इथे. बघा कालवा जबरदस्त, त्याला चिकटलेला असतो आतल्या साईडला. हा बघा, हा जो आहे ना याच्यामध्ये नक्की आहे. आता आपल्याला कळलंय की अशा ह्याच्यामध्ये असणार आहे. एकदा आपण काकांना विचारून घेऊया.
हा बघा, ह्याच्यात आहे काय, फोडू नका, असेल तर डायरेक्ट घेऊया.
हां हां आहे. ते वजन घेण्यापेक्षा.
वजन जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण इथंच काढून टाकतोय आणि जेवढा कामाचा येणार आहे तेवढाच आपण या पिशवीमध्ये घेतोय.
आपल्याला काय हे कालवांचा जास्त अनुभव नाही, पहिल्यांदा चालू आहे, तरीसुद्धा थोडासा आता अंदाज आला आहे आपल्याला की कशामध्ये असतात, तर कसे ते दिसतात. फक्त भीतीच आहे की पायाला लागतात, पाय कापू शकतो, पण सावधगिरीने आपण हे सगळं काम करतो.
बघा इथे आपल्याला मिळालेलं आहे, मला दाखवतो. तर हे असे वलयदार असतात ना, तर त्यांच्यामध्ये असण्याची दाट शक्यता असते. तर हा आपण डायरेक्टली घेतोय.
आता हा पिशवीत टाकतोय. हा बघा,
काही असे शंख शिंपले सुद्धा असतात. हे बघा,
पुन्हा आपण रिटर्न फिरतोय, कारण भरतीचं पाणी वाढायला लागलेलं आहे. मगाशी आपण गेलो त्यावेळेस कमी होतं, आता वाढलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं खाली दिसत नाही आपल्याला. दळवण बघा किती खतरनाक वाटतंय, आतमध्ये पूर्ण गच्च गच्च असतं.
हे बघा, इथे शिंपले आपण जे पकडले होते ना त्यातलाच भाग मिळालेला आहे, पण तो संपला आहे. त्यालासुद्धा कालवं चिकटलेत बघा.
अशी बघा अजून पाण्यामध्येच कालवं शोधतायत. हे बघा पाणी आता भरतीला चढायला लागलंय आणि आपण जिथे गेलो होतो तिथे आता पाणी भरायला लागलं आहे बघा. तरीसुद्धा आता हे सावकाश सावकाश वरती येतील. भरती चालू झाली असल्यामुळे याच्यात कालवं घेतलीत आपण आणि आता ती पिशवी थोडी वरती ठेवायला चाललो आहे भरतीचं पाणी. आणि काका आता कोळंबीसाठी चाललेत, तर बघू पाणी ते फास्ट येते. कोळंबी पकडताना बघा कसं पकडतात, असा जाळा घेऊन जातात आणि पूर्ण पाण्यात बुडून ते सगळं करावं लागतंय. आपण एवढ्या चिखलातून चालतोय, चिखल बघा किती पूर्ण ढोपरापर्यंत चाललाय. मग अशी या साईडने गेलो होतो, चिखल बघा किती आहे. जाळा पूर्ण आतमध्ये पाण्यामध्ये बुडवून, कारण आता भरतीच्या पाण्याला कोळंबी अशी वरती वरती येते. त्या भरतीच्या पाण्याला आता त्याच्यामध्ये किती कोळंबी मिळालेली आहे ते आता पकडतील. त्यांच्याकडे वेगळी जाळी आहे, त्या जाळीमध्ये टाकतील. अशी पूर्ण साफ करायची आणि त्याच्यामध्ये टाकतील.
ही बघा कशी कोळंबी उड्या मारते. हे बघा, इथे सुद्धा मिळालेली आपल्याला. हे बघा हातामध्ये दिसते.
पिशवीमध्ये कोळंबीच्या टाकली जाते.
हे बघा आतमध्ये इथे जमा झाले.
आता तिकडून जाळा घेऊन येत आहेत बघा, पूर्ण खाली बुडून तो घेऊन यावा लागतो. त्याच्यामध्ये जेवढी अडकेल तेवढी याच्यामध्ये. आता हा चिखल जो असतो तो फक्त पूर्ण धुण्यात येतो.
आता याच्यात किती मिळालेली बघा, ते बघा फडफडते. ही बघा इथे सुद्धा आहे.
ते बाजूला मस्त भेटलं पाच.
हां, प्रोसिजर इथे करायची आहे. हे बघा, इथे खूप जास्त उड्या मारत होते. यस यस यस, खूप जास्त उड्या मारत होते इथे. हे बघा, हे बघा, हे बघा कशी उड्या मारते. ही बघा, ही बघा, इथे इथे खाली बारीक आहेत. ही बघा, इथे मिळालेली आहे आपल्याला. हे बघा, एवढे मिळाले आत्ताच्या ह्याच्यामध्ये. जाळीत त्यांना मिळालेली आहे तिकडे.
इकडे येऊ, येऊ तिकडे. उड्या मारतायत.
हे बघा, याच्यामध्ये भरपूर मिळालेले आहेत. हे बघा कसे उड्या मारतायत. बारीक आहेत, बारीक. हे बघा, खूप जास्त मिळाले ती बघा वरती वरती. ट्रान्सपरंट असल्यामुळे काही वेळेला दिसत नाही ते. हे बघा, इतके मिळालेले आहेत आत्ताच्या वेळेला. आता पिशवीत टाकतील. आहेत भरपूर. तर बघूया इथे किती मिळालेले आहेत याच्यात.
हे
मासा.
बघा, मासा सुद्धा त्याच्यात मिळालाय. इकडे बघा कसा पळतोय. हो बघा, दोन मासे. त्याच्याच खाली आहे बघा, त्याच्याच खाली आहे. मस्त मिळाला आता. हे बघा केवढी आहे, जम्बो टायगर.
टायगर कोलबी.
खतरनाक खतरनाक, मस्त. लपून राहिली होती ती, आता गेली असती आता.
तर मित्रांनो, आज आपण कालवं पकडलेली आहेत थोडीशी आणि कोळंबी पकडलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
परत आपण आता निघालेलो आहोत रिटर्न त्याच रस्त्याने.
तिकडं जायचं का तिकडनं जायचं? बरंच लांब जावं लागेल तिकडनं.
तिकडून पुढे इथूनच वरती चढून येते.
हां.